दोन घटना सांगते तुम्हाला बघा. लहान मुलांची काळजी घेणे किती गरजेचे आहे. तर दोन घटना घडलेल्या सांगते मी तुम्हाला. तर एका घटनामध्ये ते कुठलं बाई कुत्रं, पिटबुल नावाचं कुठलं तर कुत्रं आहे. आणि खरं तर नाही का ॲपार्टमेंटमध्ये वगैरे सोसायटीमध्ये असलं कुत्र्याला बंदीच असली पाहिजे बाबा. तर सहा महिन्याच्या बाळावर त्या कुत्र्याने हमला केला हो. ते पण बाळ जागेवरच गेलं. आणि दुसरी घटना आहे ती चार लहान मुलं, म्हणजे साधारण लहानच होती, जास्त मोठी नव्हती. खेळता खेळता एका कारमध्ये बसली वाटतं खेळत, आणि ते दरवाजा चुकून लॉक झाला कार गाडीचा, त्यातच गुदमरून मेली ती. तर अशा प्रकारे लहान मुलांकडे लक्ष द्या. कार कारला वगैरे चांगलं लॉक करायचं, असं बसू देऊच नका मुलांना. गुदमरून सुद्धा जीव जाऊ शकतो, माहिती आहे का. तर अशा प्रकारे लहान मुलांबरोबर दोन इन्सिडेंट झालेत आणि हे खरे आहेत. तर तुम्ही नक्कीच आपल्या आपल्या लहान मुलांकडे लक्ष द्या.